नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. जवळजवळ 4 महिने मी व्हिडिओ टाकली नाही आहे आणि त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आहे. आता ह्या वेळामध्ये मी बऱ्याच ठिकाणी प्रवास पण केला, पण मी एक पण ब्लॉग वगैरे व्हिडिओ बनवली नाही आहे. तर आज हीच खंत भरून काढण्यासाठी आता नवीन पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केलेली आहे. जागा तीच आहे, ब्लॉगिंग करतो मी परत एकदा, व्हिडिओ पण बनवणार आहे. बरेचसे बोललो की तुझ्या व्हिडिओ का बंद झालेले आहेत, तर आहेत काही कारणं होती, व्हिडिओ पण थांबला. व्हिडिओ पण लगेच लवकरच तुमच्या भेटीला येणारच आहे. आज मी आलो आहे आता एक चालू आहे. ॲक्च्युली सकाळी 2 किल्ले करायचे होते, पण सकाळी थोडेसे कामात व्यस्त असल्याने जमला नाही. मग दुपारी निघलो आणि जो टार्गेटमध्ये लिस्टमध्ये होता तो किल्ला करायला आलेलो आहे. तुम्ही नाव बघू शकता, मानगड. मानगडवर चाललो आज मी. माझ्यासोबत एक जण आहे माझा पार्टनर. तर किल्ल्यावर जाताना आता जिथे मी थांबलेलो आहे तिथून जवळजवळ 1 किलोमीटर स्टॉप आहे पुढे आमचा आणि तिथून आम्ही या किल्ल्यावर जाणार. बाकी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणारच आहे की आजचा दिवस कसा जाणार आहे आणि बाकी तुम्ही सोबतच माझ्या असता आणि आज जे आहात आणि राहणार आहात त्याबद्दल काही वादच नाही आहे. तर आता किल्ल्यावर चाललो आहे मी, तुम्ही बघू शकता तिथे आपल्याला जायचं आहे वरती एकदम. मागे बघा एक अशी तार गेलेली आहे, इथं रोपवेसारखी तार आहे. वरती काम चाललेलं आहे, त्या कामासाठी ते माल नेण्याचा काम करतात. ते आगडूची चालले वाटतं, काहीतरी काम चाललं, चांगली गोष्ट आहे. तर किल्ल्यांवर चाललो आहे मी. बरेचसे किल्ले केले तर बरेचसे बाकी पण आहेत, पण पहिला जो टार्गेट आहे तो रायगडमध्ये मी राहतो. रायगडामध्ये जेवढे जेवढे किल्ले आहेत किंवा जेवढे जेवढे ठिकाणं छोटी आणि मोठी असतील, जी काय असतील ती सर्व करायला पाहिजे असं माझं मत आहे. प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं या बाबतीमध्ये, पण सर्व किल्ल्यांवर जायला पाहिजे. जेव्हा धडधाकट आहोत आपण, तरुण आहोत, तरणे आहोत, तोपर्यंत प्रत्येक मुलामुलींनी किंवा सर्वांनी ज्याला शक्य आहे त्यांनी या किल्ल्यांवर जायला पाहिजे. तर एक काल असा येणारच आहे भविष्यामध्ये की तेव्हा जाण्याची इच्छा असेल पण आपण जाऊ शकणार नाही आहे, किंवा भविष्यामध्ये आपण म्हातारपणामध्ये आपली येणार किंवा ज्यांना आपण मार्गदर्शन करणार ती जी पिढी असेल त्यांना पण सांगणार काय, त्यांना पण सांगणार काय की हा किल्ला असा आहे, हा तो किल्ला तसा आहे. यूट्यूबच्या माध्यमातून ते बघणारच, ऐकणारच आहे, पण त्यांची अपेक्षा असेल की गावातल्या किंवा आपल्या आजी आजोबांनी किंवा वडिलांनी त्यांना गोष्ट सांगावी प्रत्येक किल्ल्याचा, जेणेकरून त्यांचा देखील जो काही ओढ आहे, त्यांचा देखील जो ओघ आहे तो आपल्या किल्ल्यांप्रती, दोऱ्यांप्रती कायम राहील. आणि कसं आहे, ब्लॉग बनवणं किंवा व्हिडिओ बनवणं हे प्रत्येकाची आपली आवड आहे, छंद आहे आणि ते जोपासायला पाहिजे. त्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवतो आहे. पण बरेचसे चांगले व्हिडिओ क्रिएटर आहेत की जे यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात आपल्याला प्रत्येक किंवा बऱ्याचशा संस्था आहेत त्या किल्ल्यांवर जातात, किल्ल्यांचं काम करतात, किल्ले संवर्धनाचं काम करतात. अतिशय चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. ज्या पद्धतीने इतिहास लिहिला गेलेला आहे आणि घडवला गेलेला आहे, त्या पद्धतीने जोपासण्याचं जे काम आहे ते आपल्याला करायचं आहे. म्हणजे जसं डागडुजी करून आता जसं काम चाललं आहे, त्याच पद्धतीने त्यांच्यावर जाणं आणि तिथला जो काही सार आहे, जो आपण एक्सपिरियन्स घेणार आहोत, तो एक्सपिरियन्स आपल्या गावांपर्यंत किंवा आपल्यापर्यंत नेणं, पोचवणं हा देखील तेवढाच महत्त्वाचा भाग आहे. तर आज आपण चाललो आहे किल्ले मानगडवर. मानगड तालुक्यामध्ये हा किल्ला आहे. ॲक्च्युली आमचे दोन किल्ले करायचा होता. कुर्डुगड म्हणून एक आहे, ते एक होता आणि हा एक होता. कुर्डुगडला टाईम जास्त जातो समजलं, त्याच्यामुळे दुपारचा जो मोर्चा आहे तो थेट ह्या किल्ल्याकडे आम्ही वळवलेला आहे. थोडं वरती आलो आहे, मग बघू शकता. तर किल्ल्याबद्दल थोडक्यात जर सांगायचं झालं तर हिंदवी स्वराज्याची राजधानी रायगड, रायगडचा उपदुर्ग किल्ला म्हणजे ज्याचा मान आहे ज्या किल्ल्याला, ते म्हणजे मानगड. आणि जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालामध्ये राजांनी 111 किल्ले जवळजवळ बांधले गेले, त्याच्यामध्ये ह्या किल्ल्याचा देखील समावेश होतो. आणि जेव्हा पुरंदराचा तह झाला, त्या तहामध्ये 23व्या किल्ल्याचा या किल्ल्याला मान आहे. आता आपण गडाच्या दिशेने वरती जात आहोत अजून. चला तर बघूया पुढे अजून काय बघू शकता.